Anjali Damania यांनी मुख्यमंत्री आणि लोकायुक्तांना पत्र लिहिलेलं आहे. Dhananjay मुंडेंवरील आरोपांबाबत हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. देशमुख हत्येला दोन महिने पूर्ण झालेत, आज तरी राजीनामा होणार का असा सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केलाय. देशमुख कुटुंबाला न्याय देण्याची मागणी त्यांनी या पत्राद्वारे केलेली आहे. मुंडे मंत्रिपदी आहेत तोपर्यंत न्याय मिळणार नाही असं देखील त्यांनी आपल्या पत्रामधून म्हटलेलं आहे.
अ, मी काल रात्री मुख्यमंत्री Ajit Pawar, C B I, E O W, Lokayukta, election commission, CAG अशा या सगळ्या यंत्रणांना आणि चीफ सेक्रेटरीना अशा या सगळ्यांना एक पत्र लिहिलं आहे आणि त्याच्यात सगळेच्या सगळे डिटेल्स लिहिले आहेत. बरं, मी ही जी मागणी करते Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची, ती एवढ्याचसाठी करते कारण दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे पहिल्याच दिवशी जी स्कॉर्पिओ गाडी मिळाली होती त्याच्यात दोन मोबाईल मिळाले होते. त्या मोबाईलचा जो डेटा होता त्या डेटामध्ये असं सांगण्यात आलं होतं की अम, एक बड्या नेत्याचं नाव आहे. मग तो बडा नेता कोण आहे ते आजपर्यंत त्याचा उलगडा झालेला नाही आहे. या व्यतिरिक्त एकोणीस जूनला जी सातपुडा बंगल्यामध्ये जी बैठक झाली होती, जिथे अवादा कंपनीकडनं खंडणी मागण्यात आली होती, तर हे जे म्हटलं गेलं होतं ते सुरेश धस यांनी अगदी स्टेजवरून सगळ्यांच्या देखत, लाखो लोकांच्या देखत म्हटलं होतं. तर मग त्याची चौकशी आजपर्यंत का झाली नाही? न्याय मिळवून द्यायचा देशमुख कुटुंबाला, वैभवीला, त्यांच्या मुलाला, आणि त्यासाठी जो लढा आहे त्यासाठी मला खात्रीने मी सांगते की जोपर्यंत Dhananjay Munde यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत न्याय नाही होणार आणि हे नक्की आहे.
Zee चोवीस तास.